Nach g Ghuma या चित्रपटातील कलाकार आणि टीम इथे दीप प्रज्वलन करत असताना.
काय बडबड यायची, काय पाहिजे तुला? केसा बघ झिपरे.
गु पाहिजे मला. अजून काय पाहिजे?
कोणाचा?
डायनासोरचा.
डायनासोरचा खूप पाहिजे. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा. बोल पहिले, Vikrant Patil Vlogs मध्ये स्वागत आहे, बोल.
मी का बोलू? तुझा फोन आहे ना.
मग घे, तुला घे फोन घे.
फोन फोड ना मग.
मग आपण मग लिपस्टिक घालून दे इकडे.
का?
सो आम्ही चाललो सगळे मॉलमध्ये.
नाही.
मग असे खोलून घालू का? थांब.
ये बघ.
आम्ही सगळे चाललो मॉलमध्ये पिक्चर बघायला ना.
मी काढला बघ.
हां.
खोला खोलून मी लावते.
आणि आम्ही सगळ्याची तयारी चालू आहे. काय?
जसा तुम्ही काल बघितला आम्ही स्विमिंग पूल बनवलेला आहे, तसाच आम्ही येऊन वापस स्विमिंग पूल बनवणार आहे. आणि मामाने ते सांगितलं गरम झाल्यावर ना मग आम्ही स्विमिंग पूल बनवू.
सो आधी हां, आता स्विमिंग पूल बनवू आणि तोपर्यंत मग जर कोणाला शेअर मार्केटबद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर शेअर मार्केटचाच इव्हेंट आहे आणि आम्ही तिकडे चाललो.
आता स्विमिंग पूल
बाकी डिटेल तुम्हाला, हां, बाकी डिटेल तुम्हाला पोचल्यावर सांगतो. बोल, तुझा काय पहिले बोल.
स्विमिंग पूल बनवायला आता टाइम नाही भेटणार, तेव्हा पहिले मॉलमध्ये जाऊ, मग आल्यावर मग स्विमिंग पूल बनवू.
ओके चालेल. चला आधी जाऊया मॉलमध्ये. स्विफ्ट घेतो का?
No no no.
मग स्विफ्ट चला.
तर नक्की शो बघा आणि एन्जॉय करा. आम्हाला टॅग करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि सगळे शोज हाऊसफुल करा. कौटुंबिक सिनेमा आहे आणि एन्जॉय करा. Thank you, thank you.
Nach g Ghuma या चित्रपटातील कलाकार आणि टीम इथे दीप.
हॅलो, व्हिडिओज बघते ना तू? आवडतात तुला? चालेल, बाय बाय.
बघा गाईज, विक्रम भाईचे फॅन बघू शकता तुम्ही.
फायनली आम्ही पोहोचलो. हा वैभव आहे, जे मी तुम्हाला सांगितलं येताना शेअर मार्केट बद्दल, ते क्लासेस वैभवच घेतोय. हॅलो, आणि वहिनी आहेत सोबत. छान चालला इव्हेंट. काय बोलशील इव्हेंट बद्दल?
आज आपण इव्हेंट ऑर्गनाईज केला, मला आता आवाज खूप येतोय, जस्ट मिनिट आपण.
मी पण माईक विसरलो घाई घाईत. <laughs> सो नाच ग घुमा मूवी येतोय आणि त्याचा प्रमोशन करतोय <laughs> विन विन प्लस कंपनी, जे की आहे वैभवची. हॅलो काकू, बरी आहे ना? आणि पप्पू आहे. <laughs>
तुमचा आशीर्वाद आहे ना, मोठा होणारच मग. सोबत सगळे.
पप्पा पण आले. पप्पा गाडी पार्क करायला खाली गेले, त्यामुळे लेट झालं पप्पांना. आणि इकडे काकूचा पण आहे, काकू आणि मम्मी आहे. मूवीच्या प्रमोशनला आल्या का स्वतःच्या फोटोशूटला?
डायलॉग बोललो मी त्यांना, तो डायलॉग बोललो.
सो फायनली आम्ही पोचलो. प्रमोशन आणि हे मूवीचं हे जे प्रमोशन आहे ते आता झालंय. मूवी चालू होईल थोड्याच वेळात. आणि हा सगळा इव्हेंट विन विन प्लस या कंपनीने केला आहे, जी कंपनी आहे वैभवची, जो की माझा लहानपणीचा मित्र आहे, माझ्या गावातला मित्र आहे, दापोड्याचाच आहे, आपला आगरी पोरगा आहे. आणि आपला आगरी पोरगा जो की लहान असताना आमच्यासोबत, म्हणजे आपल्या सगळ्यांसोबत जो खेळला आहे, तो आज शेअर मार्केटमध्ये स्वतःची कंपनी उभी करून आहे. सो काय सांगशील शेअर मार्केटबद्दल, या कंपनीबद्दल?
मी नक्कीच त्या अगोदर मी तुझं अभिनंदन करेन की एवढ्या सगळ्या या गोष्टींमध्ये सुद्धा म्हणजे तू एक हिरा म्हणून उभा राहिलास.
Thank you so much.
मला खूप गर्व वाटतो आणि मला वाटतं मी तुला बऱ्याच वेळा अप्रिसिएशन पण केलं, मेसेज असेल फोन करून की ह्या गोष्टी आपण करतोय.
हो, नक्कीच. हो,
आणि आता तू जो प्रश्न विचारला ना की शेअर मार्केटमध्ये तू एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यास, त्याबद्दल मी सांगू इच्छितो. हो, मला सांगा ना, आपल्या समाजामध्ये काय नाहीये सांगा मला, काय नाहीये आपल्या समाजाकडे?
थोडा जवळ प्रशांत, थोडा जवळ.
सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो का, आपल्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचतच नाही.
पोचत नाही, बरोबर.
येस, आता Vikrant असेल किंवा असे लोक असतील, हे सगळे लोक आपल्यासोबत मिळून मिळून आज आपण त्यांच्यासोबत जे बघतोय, म्हणजे त्यांचं ब्लॉग्स तुम्ही बघताय Vikrantचे, सो Vikrantला जेवढं प्रेम देताय तुम्ही, सो Vikrant तुमच्यापर्यंत बऱ्याचशा गोष्टी पोहोचवतो. आणि मलाही तेच वाटलं की Vikrantच्या सोबत येऊन एक ही गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचावी, आपल्या समाजापर्यंत पोहोचावी. शेअर मार्केट सारखा विषय हा लोकांना खूप कठीण वाटतो, काहीतरी असेल असं काहीच नाहीये. खूप सोप्या गोष्टी असतात, पण त्या गोष्टींमध्ये आपण उतरवलंच नाहीये ना. सो उतरून आपण त्यामध्ये जर काम केलं तर पुढे खूप साऱ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत. आणि यानंतर Vikrant सोबत एक अजून एक चांगली अशी गोष्ट मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. होप सो की Vikrant आपण मिळून चांगल्या गोष्टी करणारच आहोत.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
येस, आणि पुढे नक्कीच शेअर मार्केट बद्दल आता इथे जास्त बोलण्यापेक्षा ना एक नवीन जी व्हिडिओ येणार आहे Vikrantची, त्या व्हिडिओमध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीने शेअर मार्केट बद्दल डिटेल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
ज्यामध्ये लोकांचा फायदा असेल आणि लोकांना काही शिकायला मिळत असेल ना, एक स्पेसिफिक व्हिडिओज बनवू आपण, एक वेगळा व्लॉग बनवू, जेणेकरून तुम्हाला पण शेअर मार्केटबद्दल शिकता येईल, शेअर मार्केटबद्दल माहिती मिळेल आणि तुम्हाला पण दोन पैसे कमवता येतील.
येस येस,
ऍक्च्युली शेअर मार्केटमध्ये उतरण्या अगोदर त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि तो अभ्यास विन विन प्लस ही कंपनी घेते, जी की आहे.
नक्कीच.
मागे तुम्ही बघू शकताय, समोर रांगोळी पण मी मगाशी दाखवली.
<laughs> येस, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा जो शो, प्लीज शो दिस, हा जो शो आपण प्रमोट केला आहे त्याचं कारणच हे होतं की लोकांपर्यंत शेअर मार्केट पोहोचावं. आज कोणी या शोला प्रमोट केलं असतं, पण आपल्याला निवडण्याचं कारणच आहे की त्यांनाही असं वाटतं की शेअर मार्केट सारखी गोष्ट ही घरोघरी दारोदारी पोहोचावी, त्यामुळेच त्यांनी कुठेतरी आपल्यालाही संधी दिली आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी होत आहेत. सो पोहोचूया लोकांपर्यंत, शेअर मार्केट असेल, फायनान्शियल नॉलेज असेल, सर्व गोष्टी पोहोचू आपण. सो पुढे जाऊन आपण अशा अनेक साऱ्या गोष्टी करणार आहोत, तेव्हा आपण नक्कीच भेटणार आहोत.
सो आम्ही पोचलो आता वरती आणि सगळे चालले आतमध्ये. ते कुठे राहिली गँग आपली? ही बघ अजून धावते. <laughs> कुठे चालायचा? ते कुठे राहिली अजून? डायरेक्ट जंप मार, जंप.
एक्सक्यूज मी, एंट्री कुठून आहे?
चला, इथं मूवी लेट होते, मूवी लेट होते आणि यांच्या बाता संपत नाही.
एंट्री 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 कुठून आहे?
चला, आपण लेट होतो मूवीचा.
मूवी लेट होते का आपण लेट होतो?
<laughs> एक शब्द चुकीचा का यांची लगे बाबा. तुझी जीप ये, तुझी जीप लपलप करून दे, मग सांगता तुला मी. <laughs> तुझी हा कैसी जीप लपलपाई याच्यात. हे तू येत नाही का? काय का इथून इथून नाही यायचा, ती ओरडेल. तिथून ये साईडने, गेटमधून, गेटमधून ये. चला. त्याला चेक करा, त्याच्याकडे बॉम्ब असतो. तो चेहऱ्यानेच आतंकवादी दिसतो तो हा, म्हणून तो त्याचा चेहरा ना मोबाईलने लपवलेला असतो त्याने.
चेक करा, ह्यो काय ना काय घेऊन येतो सोबत, चाकू वगैरे घेऊन येतो.
चल आतमध्ये.
चाकू घेऊन येतो कारण की तो आहे डाकू.
आता मूवी बघूया, नाच ग घुमा. कोण आहे घुमा, कोण आहे? हाय पप्पू, कसा आहेस प्रफुल?
फर्स्ट टाइम आलो या ठिकाणी.
हॅलो.
तू बघितलं मी इथं कधी मूवी?
खोटी समोर समोर खोटी बोलते. आता इथं अरे तो आपली गावांचाच आहे, गावाने आल्या बोल, हे घरा आल्या बोल रे. बऱ्याच दिवसांनी भेटलाय बोलतोय.
रोज रोज ओरडता ताई तुम्ही माझ्यावर, कारण तुम्ही ओरडताय माझ्यावर. तुम्हाला काय वाटलं, मला काय दुसरी बाई मिळणार नाही? मी विचारच करत
100% आपल्या बायकांशी अगदी रिलेटेड आहे. सगळ्यांचा एकच आवाज येईल, रिलेटेड आहे ना? म्हणजे माझा पोरगा तर जेव्हा ती चिडचिड करत होती ना, सेम पप्पा सेम पप्पा. आणि जेव्हा
तुला नको?
मला नको, इथे ठेव. हे 2 नंबर आणि 1 नंबर काय आहे?
मग दोन्ही टू कसे असतील? पिक्चर बघ जा, पिक्चर बघ जा. सो गाईज, मूवी संपलेला आहे आणि आमची गँग, आम्ही दोघाच काही तिथं बसलेलो. आणि हे बघा. <laughs> आता यांना यांचा नाचगा घुमा करू आहे ना, नाचगा घुमा.
घुमा देऊया ना जाऊन. नाचतो मग आधी आधीच नाचतो घुमा.
<laughs>
हॅलो गाईज, हॅलो गाईज, आम्ही मूवी बघितली, मूवी झाला.
कुठली मूवी बघितली?
तुम्ही खरं सांगा, मूवी बघितली का इकडे तिकडे धावलात?
इकडे तिकडे धावलो.
Good girl. स्वान इकडे सगळे थांब एक मिनिट, इकडे सगळे भेटतात वैभवला.
गाईज, आता मूवी बघितली पण तुम्हाला नाही दाखवली.
तर गाईज तुम्हाला शेअर
Nach re Ghuma.
तुम्हाला जर शेअर मार्केटबद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा क्लासेस किंवा इंटरेस्ट असेल तर तुम्ही वैभवला कॉन्टॅक्ट करू शकता. वैभवची कॉन्टॅक्ट डिटेल मी तुम्हाला देतो थोड्या वेळात. आणि वैभवची कंपनी आहे विन विन प्लस, तुम्ही त्याच्यामधून कोर्सेस पण करू शकता. बाकी शेअर मार्केटच्या क्लासेसची बाकी सगळी डिटेल वैभवच देईल. आणि इकडे हे बघा, एक मूवी संपली, यावेळी दोघं पिक्चर बनवून घेतले पिक्चर. ओ घुमा, चला खाली या घुमा काय. हा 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 थांबा, तिकडे त्यांचा हे चालू आहे.
जायचं असतं किंवा घाई गडबडीत आपण आपला राग त्यांच्यावर कशा प्रकारे काढतो आणि त्यांना कशा प्रकारे समजून घ्यायचं, हे याच्यामधून संदेश खूप चांगल्या प्रकारे दिलाय.
दाखव काय आहे.
Thank you.
So आम्ही आलो सगळे बाहेर. कसा वाटला पिक्चर? नाही मम्मी नाही <laughs> तुम्हाला तर मेडला इमॅजिन केलं ना तुम्ही, मम्मी नसेल केलं, मम्मीकडे हक्काची मेड आहे ना.
खूप रडली मी तर, खूप रडली. त्यांचा रुमाल घेतलेला. हा
<laughs>
नाही, आता माझ्या मावशीच्या घरी लग्न होतं आणि माझी मेड आहे, तिच्या पण मावशीच्या घरी लग्न होतं. ती 10 दिवस गेलेली, माझी अवस्था एवढी खराब झालेली, तिने पॅकेज करून दिली मेड 10 दिवसासाठी, तेव्हा बरोबर.
अच्छा, म्हणजे तिकडे फील केलं डायरेक्ट तुम्ही मूवीला?
हा, तिने चालून दिले की मॅडम.
नाही नाही, आता मूवीला तुम्ही फील केलं पूर्ण.
हो हो, खूप फील केलं, खूप.
<laughs> आता मूवी झाला, आम्ही खाली आलो, खाली खाली फोटो पण काढून झाले. काय सांगशील क्लासेस बद्दल?
आता बेसिकली आपण या अगोदर बोललोच बोललो, तर क्लासेसबद्दल सांगायचं एवढंच की शेअर मार्केटमध्ये जे काय असेल ते शिकून आपण खूप साऱ्या गोष्टी करू शकतो. मी प्रत्येकाला आमंत्रित करेन, या तुम्ही इथे या, शिका आणि शिकल्यानंतर शेअर मार्केटमधून तुम्ही खूप सारा चांगला असा पैसा कमवू शकता. त्यासाठी आपले जे क्लासेस असतात ते क्लासेस आपण कंडक्ट करतो आणि त्याचं लोकेशन आपण ठाण्यामध्ये माजिवडा या ठिकाणी कंडक्ट करतो. सो त्या ठिकाणी तुम्ही येऊन क्लासेस करून लाईव्ह मार्केटमध्ये कसं काम करायचं या सगळ्या गोष्टी आपण शिकून घेणारच आहोत पुढच्या वेळेस.
ठीक आहे. आणि जर कोणाला क्लासेस वगैरे जॉईन करायचे असतील तर वैभव सरांचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून पण क्लासेसबद्दल इन्क्वायरी करू शकता.
नक्कीच, always come, we are here to help you. So yes, प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे ना. आपल्या समाजामध्ये जे जे लोक आहेत त्यांना तरी संधी मिळालीच पाहिजे आणि त्यांच्यासाठी खास करून खूप साऱ्या काही ऑफर्स असतील त्या सुद्धा मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे विक्रांतच्या थ्रूने first of all.
नक्कीच नक्कीच, चालेल, Welcome.
Yes, so yes, thank you Vikrant, thank you.
<laughs> अरे पल पापड़ हो जाएगा, चपटा हो जाएगा. ए बाय बाय. <laughs>
मोटार गेली. ये इथे ये.
मोटर पाहिजे का? हा
फिरायला मोटार.
तुम्ही आता एवढ्या मोठ्या झाला की तुम्ही त्याच्यामध्ये बसू नाही शकत, तुम्ही त्याच्या समोर असं झोपू शकता.
आडीला पाडायला लागतील.
<laughs> या.
हे घे ना.
आम्ही एजने बोलतो, डोक्याने नाही. <laughs> आता कसा वाटतंय?
आम्हाला यावर बसायचंय.
बसा बसा.
ठीक आहे ना.
ए याच्यावर युनिकॉर्न वर या बसल्यावर, या दोघी बसल्यावर कसं वाटलं माहितीये का ते? आणि अनिल कपूरचा हे नाही का ड्रॉइंग welcome मध्ये, सेम ड्रॉइंग वाटेल ती अनिल कपूरची. बसा बसा, घोड्या बसा.
आम्हाला त्या बसमध्ये बसायचं.
जाते बसमध्ये बसा मग. आधी मला असं वाटलं की मी डिडू सोनालाच घेऊन आलोय लहान पोरींना. अजून दोन लहान पोरी आहेत, काही वयाने आहेत, काही त्यांची गाडी आली. नाही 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 नाही. इकडे बघा. <laughs> बाय बाय करा मला. मला पण यायचं आहे. थांब, मी पण आलो, मी पण आलो. अरे मला घे ना, अरे मला पण घे ना, अरे मला घे ना, अरे मला घे. अरे सो आता आम्ही आलो आलिमघरला राममामाकडे. बरी आहे ना मामी? आई तू बरी आहे ना? <laughs> आणि मस्तपैकी आता हल्ला बोल.
नको हे कशाला?
अगं तू पण ती नको बोलून ती त्या बघ
इकडं.
ती तिला सांगायला लागते खावासाठी. आणि
मी जास्त खात नाही.
अच्छा.
थांबला घेतले डायरेक्ट.
स्टेशन दिवायला. हॅलो, उठ उठ. त्यांचा बाबू बघ कसा खातो. व्हेरी गुड. असंच खाऊन झाला ना, खाऊन झाला असं पोटाला पुसायचा. गुड बॉय. <laughs> पुस पुस. हाय हाय कर, हॅलो कर. अरे कर. <laughs> तुम्ही बिलागल्या काही मला इथे.
ए बस, जास्त नको खाऊ, पाहुणे आपण.
घे प्रशांत. गाईज, प्रशांत लाजतोय. मामा.
घे ना तुझं.
अरे तवरे लांब तरी हात पोल काय राहू द्या. तुम्ही काय करायचा विचार केला? तुला पार्टनरच भेटले ताव मारणारी, तू का थांबते?
आता
आम्ही दोघी पण सारखीच आहोत.
तुम्हाला असं वाटत असेल का कामाची हाऊस म्हणून, तर नाही, भूक लागले म्हणून बनवायला आले. नाही, अजून स्लो काम कर, म्हणजे ही काहीतरी काम करील. हा तू <laughs> हो. सो आणि इकडे फायनली मामा आलेले आहेत. मामा, हॅपी जत्रा, <laughs> हॅपी बर्थडे जत्रा. <laughs> चला आता इकडे मैफिल रंगलेली आहे. अक्षय आहे. ए पाहुण्या, पाहुण्या इकडे बघ. हाय. इकडे इकडे पूर्ण दिसत नाही तो. हा आता हाय. 100% नाही. <laughs> चला आता आमचं जेवण वगैरे झालं. गाणी बंद कर. <laughs> आणि
नीताने भांडी बिंडी घासली, मी बोलते मामी भांडी घासते.
नक्की ग.
हो.
हा
मटणान शिंगा पहिल्यांदा बघितल्या.
आम्हाला आवडतं ना, टाकलो तुला.
ए पप्पा, ए बा Vikrant पप्पाला पहिला लहान ते बोलते शिंगा बोलते लागतात बरं पार पप्पाचं कोणते पाहुण्याने शिंगा भरले, पप्पाचे पहिला नेल्या.
आम्हाला आवडतं ना. हम्म. <laughs> नेलं चिंगा. असं नेक्स्ट टाइम आल्यावर. चलो bye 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 Akshay, bye न्या.
चल बाय.
हो सो चला आता, आता जेवलं बिवलं नको. सो चलो आता जातो, अजून जायचंय दोन ठिकाणी. वेळ लागतोय तुला?
पाय इथं माती होती ना,
हा ब्लॉग पिक्चर बनल. चलो हे तुला
घालून देत का?
काय बडबड यायची, काय पाहिजे तुला?
पाणी होतं इथं.
केसा बघ झिपरे.
गु पाहिजे मला, अजून काय पाहिजे?
कोणाचा?
डायनासोरचा.
डायनासोरचा खूप पाहिजे. खाशील का? तुला नाश्त्याला पाहिजे ना?
फायनली आता आपण.
<laughs>